तर मित्रांनो, आज आहे कंदुरी आपली. कंदुरीला बघा सगळेजण आम्ही निघालोय आता टेम्पोतनं. बघू शकता तुम्ही कोण कोण आहे. सगळ्या बायका इकडे बसल्यात, सामान ठेवलं इकडं. पिकनिक, family Picnic मोठी आहे आज. इकडं श्री बसलाय. ए हात करा सगळी असं. इकडे बघा अण्णा बापू इकडे. बोकड बोकड दाखवा, मेन माणूस दाखवा इकडे. हा पडतोय. तर मित्रांनो बघा कशी आज पिकनिक आमची फॅमिली देवाचा कार्यक्रम आहे, कंदुरीला चाललोय. आणि इकडे चिल्लर पार्टी. एक कोणाचा आहे बर्थडे? आकाशचा? पूनमचा नाही, आकाशचा आहे. आकाश हा असं आहे होय. पूनम हॅपी बर्थडे. अरे च्या मारे, मिस्टरांचा आहे होय. मग काय आज जोरात आहे. मग आज बोकड असं आहे होय? हे मग जल्लोष आहे आज. पप्पावर मित्रांनो आता तेल टाकायला थांबलेली आहे गाडी. बघू शकता तुम्ही इकडं चिल्लर पार्टी बघा कशी बघायला. तर टेम्पो मित्रांनो फुल्ल भरलेला आहे आणि टेम्पोत बोकड पण आता आपण घेतलेला आहे. पुढं कोण कोण बसलंय बघूया. अण्णा बसल्यात पुढं. अण्णा चला. तर मित्रांनो आता हे बघा आमचं गाव. त्रिखंड आम्ही आता निघालोय. काय झालं अनन्या, झालं की नाही? अनन्या अनन्या जादू करायला तुला आल्या काय? ऐ ए म्हणा.
चला.
पीर पचा की दोस्त दिन, जम्मत बाबा की दोस्त दिन.
बरोबर.
तर मित्रांनो, हीच ती जागा आपण आता कंदुरीचा कार्यक्रम करायचा आहे तो. आणि तुम्ही बघू शकता आता इकडं पूर्ण रानात आहे. पाठीमागं थोडंसं देवाचं मंदिर आहे, दर्गा इकडं पत्र्याच्या शेडच्या पाठीमागं. आणि आता आम्ही पोचलेलो आहे. आणि आज भरपूर कार्यक्रम इथं लोकांच्या आज गुरुवारच्या निमित्तानं असतात. आणि आम्ही आता गाडी घेऊन पोचलेलो. इकडे बघू शकता तुम्ही, रानात पूर्ण सगळीकडं प्रत्येक जणांच्या कंदुऱ्या चालू आहेत. हे बघा इकडं. शिस्तीत उतरा.
हो, करा त्याला. उलटी
आणि बारक्या पोरांना थोडीशी तब्येत बिघडल्यामुळे औषध घालायचं चालू आहे. मित्रांनो, आता इथं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. दर्शन घेऊन आता बोकड कापायचा कार्यक्रम चालू आहे. दबाव दबाव आहे बघ. <laughs> म्हातारोच तर सांभाळणार म्हणा, माझं ऐकायचं. ताईला म्हणालाय. हां, घरबीर नावावर कर माया पैसे. मेवण्याचा दबाव बघा मित्रांनो कसा चालू आहे. उठा उठा. आणि मित्रांनो, ह्या जागेत आता आपण जेवण तयार करून कंदुरीचं ही जागा आहे. हां हाय, इकडे बघा आता चूल मांडलेली आहे. आणि इकडं समोर
पाच भाकरी.
सगळं साहित्य आणून मित्रांनो आता बोकड कापून इकडं आता शिजाय घालायचं आहे. तुम्ही बघू शकता आता इकडं सगळं सामान वगैरे आणलेलं आहे. आवाज वाढलाय. मित्रांनो, आता आम्ही आलोय पाया पडायला देवापाशी. आणि श्रावणी बघा पाया पडत्या. पाया पड लवकर, लगीन होऊ दे म्हणाव. हा, लवकर लग्न होऊ दे, मागून घे. तर हा आहे मित्रांनो देव. आता इथं आपण बोकड कापलेला आहे तिकडे बघा. आणि हा आहे मंदिराचा मित्रांनो परिसर. आणि आता भरपूर सुधारणा झालेली आहे. पूर्वीपासून आम्ही येत होतो त्यावेळी एक हे झाड फक्त होतं आणि खाली काय अशा फरशा वगैरे काय घातलेल्या नव्हत्या. आता भरपूर सुधारणा झालेली आहे. तर ह्या जागेचं नाव आहे डोनीपीर.
जतमधून एक 10 किलोमीटर अंतरावरती आहे डोणेपीर गाव, डोणेपीर देवस्थान. तर दर प्रत्येक 3 वर्षातनं आम्ही एकदा कंदुरी करतोय आणि आज तो दिवस आहे कंदुरीचा. तर तुम्ही बघितलं असाल आता. तर त्या तिकडं तुम्हाला दाखवतो आता इथं बोकड कापून पूर्ण तिकडं झाडाखाली नेलेलं आहे. बोकड कापलेला शूट घेतलेला नाही मी मित्रांनो मुद्दाम. इकडं बघू शकता तिकडं, ह्या इकडे बघा बोकड कापून आता सोलायचं वगैरे चालू आहे. आणि सोलून झाल्यानंतर इकडं आता साहित्य ठेवलेलं आहे. इकडं मांडलेले आहेत चूल, इकडं 2 भांडी ठेवलेली आहेत मोठी मोठी. आणि इकडं बघा, इकडं दुसरी एक कंदोरी चालू आहे, तिकडं तोडायचं काम चालू आहे. आणि ही आपली पूर्ण फॅमिली मित्रांनो इकडं बसलेली आहे सगळी. आणि ह्या आयसरमधनं आम्ही आलेलो आहे. इकडं आमच्या बायकोचं काय चालू आहे बघा,
शाकाहारी तयार झालं.
शाकाहारीची तयारी चालू आहे. ती काही मटण खात नाही. आणि श्रीचं आमच्या एक काहीतरी वेगळंच चालू आहे. श्री बघू काय
काय आहे श्री? काजू
आण मला. श्रीला निवांत खेळायला जागा सापडली आहे. तर आता मटण मित्रांनो तोडून आणलेलं आहे बघा. उद्याच्याला आता ठेवायचं आहे ते हळद मीठ लावून. इकडं चालू आहे शाकाहारीची तयारी. श्रावणी तू काय खाणार आहेस? शाकाहारी बटन मटन खाणार आहे श्रावणी. इकडे बघा आमचा मेवना बसला इथं, सावकर मेवना, सावकर. आणि मित्रांनो आता मांडी ठेवलेली आहे उद्याच्याला. आणि तिकडं बोकड आता कापून झालेला आहे आणि इथे आता शिजत घातलेला आहे दोन्ही पातेल्यात. तयारी इकडे चालू आहे कांदा बिंदा चिरायची. इकडं आमचे बघा हे सगळ्यात मोठे मामा, थोरले मामा. आम्ही यांना अण्णा अशा नावानं ओळखतोय. इकडं थोडं थोडं आता खायचं चालू आहे. जरा जेवणाला वेळ लागणार त्यामुळं मेवणे आमचे आता भाकरी आणि चटणी खायला. झालं काय? ऐ कुठंपर्यंत आल्या तयारी?
अरे आले आता बोकाड शिजायला टाकले आता.
बोकाड शिजायला टाकायचं आहे.
शिजा तोडायला चालू आहे ना आता.
होय, तोडायचं चालू आहे. ते चूल पेटवल्या.
आचारी सगळे मित्रांनो घरचेच आहेत आपल्या सगळे पूर्ण. इकडे बघा मसाला केलेला आहे. आणि ही दोन आचारी बघा, हा घरचे आचारी, अनुभवी आचारी बघा दोन्ही. कडले काय तेल?
पाणी वाटून किती अंदाजाने घालायचं? कांदा भाजते की मीठ घातल्यावर चांगला. अगं पण अंदाज
काय काय करायचं यात? होय होय काय
पिठलं करायचं शाकाहारीवाल्यांचं.
शाकाहारीवाल्यांचं पिठलं करायचं आहे.
शाकाहारीवाल्यांनी बघा नुसतं पिठलं केले, दुसरं काय करा नाही तर.
मग खायचं दोन बोकडाचं मटण.
खावा.
तुम्हाला कोण नको म्हटलं आता अखंड बोकड कापले. हा काय रोजचं घरातलं जेवण जेवता काय? हा इकडे बघा चिल्लर पार्टी बसल्या सगळी. मावशी झोपलीस का काय? हा श्रावणी तुला कुठला भाग पाहिजे सांग?
चॉप्स.
चॉप्स पाहिजे. चॉप्स. हे काय गर्दन काळीच लिव्हर.
लिव्हर आहे, लिव्हर. लिव्हर आहे, किडनी आहे, मेंदू आहे, त्याचा वजडी आणि चरबी आहे.
तुला काय पाहिजे सांग?
मी बरगड्या खाणार आहे.
हा बरकड्या.
बरगड्या खाणार आहे.
श्रावणीला बरकड्या पाहिजेत म्हणून तर बघायला लागशे. इकडे एक दुसरी कंदुरी मित्रांनो चालू आहे. इकडे बघा शिस्त खाऊन शिस्त झोप. आणि वातावरण तर इतकं जबरदस्त आहे मित्रांनो इकडं, एक नंबर वातावरण. अनन्या आणि वेदू कशी बघायला बघा मित्रांनो. मटण तोडतेला अनन्याला लय आवडते बघायला, खात नाही करा. वेदू तुला काय पाहिजे त्यातलं? काय पाहिजे सांग? हा यो हे होय मटण पाहिजे. आता शिजल्यावर खा. काय काय खायलास वेदू? मलेदा. वेदू खायला मलेदा. इकडे बघा सगळे आता निवांत मटण शिजवायला घालून बसल्यात निवांत सगळे. इकडं विश्रांती चालू आहे. आता मटण शिजतेली वाट बघायची आपण. शिजल्या शिजल्या मित्रांनो देवाला निवद दाखवून लगेच पंगत बसवायची आहे.
पप्पा आणि मामा आता मटण शिजवलेत बघा. इकडं मम्मी बसल्या निवांत, ताई पण बसल्या इकडं. श्री इकडे दे मला.
अरे मी खात नाही रे तुझं आईस्क्रीम, तेवढा खाऊ नको.
मला दे, मला दे. हा श्रीनं आईस्क्रीम बघा मित्रांनो केवढं घेतले. श्रीने बघा मित्रांनो कसं आईस्क्रीम खाल्ले, सगळ्या तोंडाला आणि बिंडाला लावून घेतले आईस्क्रीम. बघू हा कसं खायचं आईस्क्रीम, घाण आहे ते, मला दे. तोंडाला बघा मित्रांनो कसं लावून घेतले ते. निवद झालाय तयार. आता निवद घेऊन आपण आता इकडं मंदिरात जायचं आहे.
खाली
भाऊ.
फोटो काढायला काय शूटिंग करायला?
शूटिंग.
त्या अंजली नीट बस म्हणा, शूटिंग करायला.
काय इथनं का?
ए बादली होत की बादली होता.
बांद्रा माती हो मातावले मी काही इले तांदळाच बोदाळले मी.
ये.
हे लिंबू आणि तांब्या.
पाय धुवून येतो जातो मी.
दोन्ही पीर बाबा की
ए सोनू.
बाबा की
हातात बांधतात ते लिंबू आणि पाणी घ्या.
दोसरा हो दिन ही पुढे.
पुढे या, पुढे चला.
दोन्ही पीर बाबा की दोसरा हो दिन.
दोस्तारा
वेळानं व्हायला लागलंय ते.
ते वडील ते जरा बुकना केलंय का ते?
हा?
झाले ना पण?
उशीर आहे का?
कडला हो अण्णा, कडला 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 अण्णा.
इकडे की हा, इतना की इतना की.
तर मित्रांनो, आता बघा आपली Kolhapur ची उसगावची मावस बहीण आलेली आहे. इकडं भाच्या आल्यात दोन. श्रद्धा, ए श्रद्धा हाय कर, श्रावणी हाय कर, प्रणू हाय, कधी आलीस? तर मित्रांनो, आता चला निवद वगैरे दाखवून सगळं गलेप वगैरे घालून आता 5च मिनिटात जेवायचं आहे. इकडे बघू शकताय सगळी आता भुक्यालेले आहेत, जेवायचं आहे आता. इकडं देवाला जाऊन आलो आम्ही आणि आता मित्रांनो 5 मिनिटात जेवण करायचं आहे. तर इकडं सगळे आपले पाहुणे मंडळी, मित्रमंडळी बसल्यात. तरी पण एक 100 लोक असतील आपले सगळे. तर आपण आता जेवण करूया. तर मित्रांनो, आता बसल्या पंगत जेवायला, जेवण झालेलं आहे आणि जेवण आता पहिली पंगत बसलेली आहे. सगळे पाहुणे मंडळी, मित्रमंडळी जेवायला बसलेले आहेत. बघा वेदूचं काम मध्ये मध्ये वाढायचं चालू आहे. आणि सुक्क इकडे बघू शकता आता किती आपली फॅमिलीची गर्दी आहे भरपूर. इकडं लहान मुलांना सगळं बसवलेलं आहे. इकडे बघा आपले मामा अण्णा बसलेले आहेत जेवायला. श्रावण वड. इकडे बघा मित्रांनो, शाकाहारीची पंगत चालू आहे. सगळ्या बायका शाकाहारी आहेत, मांसाहारी कोणच नाही. मित्रांनो, आता मी लास्टच्या पंक्तीला जेवायला बसलोय. आता लास्टची पंगत बसलेली आहे बघा इथे. आणि आता कार्यक्रम थोड्याच वेळात संपून आता आम्ही घरी जाणार आहे. तर आज एक नंबर नियोजन झालेलं आहे, तंदुरी एक नंबर झाली आणि आता जेवण करून थोड्या वेळानं निघायचं मित्रांनो. अरे जशा मटण आणा, मटण आणा. ए सपले रे, ए जशा बोकड गेलं आता फिरायला सपले आता. तर पाठीमागं बघा मित्रांनो, बायको इकडे लांब बसल्या जेवायला शाकाहारी आणि आम्ही पुढं नॉनव्हेज जेवालोय. पाठीमागं शाकाहारीची पंगत होती.
आणि आता थोडा वेळ जेवतो. चला तर मित्रांनो, आता कार्यक्रम संपलेला आहे. पाठीमागं बघा जागा खाली केलेली आहे आणि सर्व माणसं आता टेम्पोत जाऊन बसल्यात. आम्ही चाललोय टेम्पोत. आणि आता डोनीपीरचा आमचा कंदोरीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही निघालोय आता. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ नक्की आवडला असेल.
चला, आमचा कार्यक्रम आज शेवटचा कार्यक्रम संपलेला आहे. आज लास्टचा आमचा प्रोग्राम होता, झाला आता तो.
बरं,
माझं चप्पल काढ देवाचं सगळ्या दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं आता.
तर चला मित्रांनो, Bye bye.
चला.
तर मित्रांनो आता निघालोय आम्ही. बघा सगळी गच्च झाल्यात जेवण. इकडं समोर राहिलेलं मटण अडकवलंय. हा बघा, आणि गर्दी झाली गाडीत खूप. आणि समोरचा झोपाळा दिसतोय तो मित्रांनो, शिल्लक मांडी ठेवलेली आहे. आता संध्याकाळी जाऊन त्या मांडीचं नियोजन आहे. तर पाठीमागं बघा मित्रांनो, सगळ्या आपल्या पाहुण्यांच्या गाड्या एका रेषेत आल्या. सगळे आम्ही आता जेवणावरून घरी निघालोय. गाडी मित्रांनो खतरनाक एन्जॉय झालाय जाताना. सगळं जेवलेलं आमचं पचलेलं आहे. खाली वर खाली वर गचक्यातनं गाडी गेल्यामुळं. हे बघा सगळी पॅक आहे गाडी, फुल्ल भरलेली आहे. आणि समोर दिसते ते लटकलेलं मित्रांनो मटण दिसलं काय तुम्हाला? इकडे बघा. तर चला.